या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. डोंगराळेच्या चिमुकलीसाठी सोनार समाजाचा मुक मोर्चा. बातमी नाशिक येथून. मालेगाव येथे 16 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेल्या थरारक घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वय 4 वर्ष, या निरागस चिमुकलीवर प्रथम अत्याचार करून त्यानंतर निर्घृणरित्या हत्या करण्यात आली. या क्रूर आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या गुन्ह्याच्या विरोधात संपूर्ण समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी संघटनेच्या वतीने प्रशासनाला साकडे घालत म्हटले आहे की अशा भयानक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये तात्काळ व कठोर शिक्षा समाजातील गुन्हेगारांना रोखू शकते. पीडितेला न्याय मिळावा यासाठी आरोपीला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे. निवेदनाद्वारे तात्काळ कायदेशीर कारवाई वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. उपस्थित सोनार असोसिएशन अध्यक्ष संजय मंडलिक, अध्यक्ष आहिर सुवर्णकार राजेंद्र दांडेकर, रमेश वाडेकर, माजी अध्यक्ष दिलीप सहानी, महाराष्ट्र लाड सुवर्णकार अध्यक्ष सचिन वडनेरे, विक्रम खरोटे, सुभाष सोनवणे, महेंद्र जैन, दिलीप खरोटे, सुनील सुगंधी, गिरीश नवसे, दिगंबर आंबेकर, सुनील महालकर, निलेश सराफ, सौ अनिताताई दाटवेकर नागपूर, अनिता शहाणे, सुमंत आहेरराव आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
या मोर्चामध्ये नागपूर, औरंगाबाद, नांदगाव, मनमाड सगळ्या ठिकाणचे लोक आले आणि यशस्वी मोर्चा म्हणजे महिलांचा सगळ्यात जास्त सहभाग होता. त्याच्यामध्ये काही पक्षीय संघटना, काही लोकप्रतिनिधी, काही राजकीय प्रतिनिधी सुद्धा हजर होती. पण त्या लोकांनी पण संयम बाळगला, कुठेही याचं राजकीय मोर्चाचं रूपांतर होऊन दिलं नाही. मी यशस्वी आयोजकांतर्फे या यशस्वी मोर्चाचं हजर राहण्यानंतर मी राजेंद्र दिंडोरकर, माजी अध्यक्ष सराफ असोसिएशन, अध्यक्ष आहिर सुवर्णकार समाज व अध्यक्ष सोन्या मारुती संस्था. आज नाशिकमधल्या जेवढ्या सुवर्णकार व्यावसायिक संस्था होत्या त्यांनी आज एक मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. मूक मोर्चाचं कारण असं होतं की मागच्या आठवड्यामध्ये मालेगाव तालुक्यातील डोंगराळे एका छोट्या गावामध्ये 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. आरोपी त्यांच्याच गावातला होता. आरोपी सापडलेला आहे. त्याच्यावर पहिल्या दिवशी त्याला पोलीस कस्टडीत 3 दिवसाची मिळाली आणि काल 20 तारखेला 7 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. काल त्याला जेव्हा पोलीस स्टेशनमधून कोर्टात नेत होते तेव्हा तिथल्या महिला इतक्या संतप्त झालत्या की त्यांनी ती गाडी अडवली आणि आरोपीला कोर्टात पोहोचून दिलं नाही. मग पोलिसांनी आरोपीला परत पोलीस स्टेशनला नेलं आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची सुनावणी झाली आणि त्याला 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. मुलगी 4 वर्षाची होती, अत्यंत गरीब परिस्थिती आहे. मुलाचे वडील फोटोग्राफी करतात आणि मुलाचे काका सोनारी काम करतात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं कुटुंब सांभाळलेलं आहे. आम्ही सर्व व्यावसायिकांनी एकत्र येऊन आज मुक मोर्चा काढला आणि आमच्या प्रमुख तीन मागण्या होत्या की हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालला पाहिजे आणि माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी अगोदरच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की हा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला न्यावा. दुसरी आमची मागणी होती की चांगल्यात चांगला सरकारतर्फे वकील देण्यात यावा, ती पण त्यांनी मागणी केलेली आहे. अजय मिसर किंवा उज्ज्वल निकम साहेब यांना सरकारी वकील नेमण्यात येणार आहे. तिसरी आमची मागणी होती की त्या कुटुंबाला काही ना काहीतरी भरीव आर्थिक मदत मिळाली पाहिजे. त्याच्या अगोदरच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की गुन्हा दाखल झाल्यानंतर सरकारकडून जी मदत मिळत असेल तिचा पहिला हप्ता आज उद्या रिलीज होईल आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर, चार्जशीट दाखल झाल्यानंतर उर्वरित रक्कम त्या कुटुंबाला मिळाली जाईल. त्यामुळे सरकारतर्फे मिळणारी मदत पण त्यांना मिळते. परंतु आम्ही नाशिक शहरातून सर्व व्यावसायिक मिळून एक वेगळा फंड जमा करतो आहे. सगळ्या ठिकाणच्या सिडको, पंचवटी, नाशिक सराफ असोसिएशन पुढाकार घेऊन सगळ्यांकडून ऐच्छिक मदत जमा करून ती मदत आम्ही त्या कुटुंबाला पोहोचवणार आहोत. परंतु या मोर्चाचं एक आम्हाला दुसरं कारण महत्वाचं होतं की प्रत्येक कुटुंबात कुठे ना कुठेतरी समुपदेशन होऊन जागरूकता झाली पाहिजे. आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी कुठे, याबाबत त्या सगळ्यांनी काळजी घ्यावी म्हणून आम्ही मुक मोर्चा काढला. मुक मोर्चाला सोन्या मारुतीपासून सुरुवात झाली. जिल्हाधिकाऱ्याच्या समोर तिथे थांबले सगळे. आम्ही 6 जण आत जाऊन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, बाहेर आलो, सगळ्या मिटिंगला आढावा दिला आणि मुक मोर्चा संपला.
सदर घटना ही अतिशय निंदनीय आहे. सर्वांच्या बोलण्यातून आलं, सर्वांना घटना समजलेली आहे. आजचा जो मूक मोर्चा आहे याचा मूळ उद्देश सदर आरोपीला फाशी अथवा एन्काउंटर हे झालंच पाहिजे आणि झालंच पाहिजे. आणि सदर घटना कुठल्याही धर्मात असो, कुठल्याही कुटुंबात असो, परत व्हायला नको. याचा चाप बसवण्यासाठी सदर आरोपीला जर सरकारने फाशी नाही दिली तर त्याचं एन्काउंटर करा, अन्यथा त्याला जनताच्या हवाले करा, जनता त्याचा न्याय करेल.
आरोपीला फाशी
झालीच पाहिजे,
आरोपीचा एन्काउंटर.
मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आपण चिमुकलीच्या न्यायासाठी भांडत आहोत, परंतु या देशामध्ये आणि सातत्याने महाराष्ट्रात सुद्धा आपण पाहत आहोत, महिला अत्याचाराच्या बाबतीत न्याय व्यवस्थेमध्ये बदल होणं अतिशय गरजेचं आहे. आरोपी मुकाट फिरतात, जामीन घेऊन फिरतात. आपण या निमित्ताने आपल्या मंत्री महोदयांनी सांगितलं, भुसे साहेबांनी, काल आम्ही त्यांना भेटलो होतो, गजूभाऊ आम्ही सर्व. मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना घडल्यावर त्याची चर्चा न होता त्याच्या फास्ट ट्रॅकवरती 6 महिन्याच्या आत निकाल लागून त्यांना फासावर लटकवण्याचा कायद्याप्रमाणे बदल झाला पाहिजे. ही समाजाची मागणी आपण या पुढच्या काळात केली पाहिजे असं मला वाटतं.
जो अन्याय करतो, ज्या पद्धतीने अत्याचार करतो, तो कोणत्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, ती जात धर्मदोषी नाही तर ती प्रवृत्ती दोष आहे. आणि म्हणून या संपूर्ण घटनेचा निषेध करत असताना सरकारला आपण विनंती करूया की 6 महिन्याच्या आत याला न्याय मिळायला पाहिजे आणि अशा घटना लवकर मिळायला पाहिजे. परंतु कल्पना आहे आपल्याला तात्काळ मिळायला पाहिजे, पण या देशामध्ये कायदे काम करतात आपल्याला माहिती आहे आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारच्या प्रवृत्ती रोखण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये सुद्धा महिलांच्या विषयी, मुलींच्या विषयी आदर निर्माण होईल अशा प्रकारचा महाराष्ट्र आपला उभा केला पाहिजे. या घटनेचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष संविधानप्रेमी नाशिककरांच्या वतीने निषेध करतो, कारण लोकच आता कायदा हातामध्ये घेतील ही सरकारने दखल घेतली पाहिजे. कारण आता अन्याय सहन करण्याची कॅपॅसिटी जनतेची, महिलांची संपलेली आहे. या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
5 दिवसात जर त्या मुलीच्या घरी गेले नाही त्या मुख्यमंत्री गाडी फोडायची आपल्याला.
कायदा जर त्याला शिक्षा करणार नसेल तर भले आमच्यावर कोणत्याही गुन्हे दाखल झाले तरी चालतील.
यज्ञ दुसाने ही कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची तरी नात आहे. सोनार समाजात ही जी झालेली घटना आहे अतिशय निंदनीय आहे. फक्त माझी एकच मागणी आहे, याच्यावर कुठेतरी प्रखर कायदा होणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत ज्या ज्या घटना घडल्या याच्या कायद्यामध्ये सगळे हे माणसं असतात, अपराधी असतात, सुटून जातात. यांना कठोर कायद्यामध्ये त्याचं रूपांतर व्हायला पाहिजे आणि पुढे अशी घटना घडू नये म्हणून आपण काहीतरी कायद्याच्या रूपाने एक वेगळं वळण देऊन याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. आणि सर्व समाजाला, सरकारला एकच विनंती आहे, याचं तुम्ही कायद्यात रूपांतर करा आणि सर्व समाजाला न्याय द्या.